गणपती बाप्पाचं नुसतं नाव जरी घेतलं तरी विघ्न पळून जातं आणि आपलं कार्य सिद्धीत जातो. असं आपला लाडकं गणपती बाप्पा हे दैवत आपल्या घरी विराजमान झालेत गणपती बाप्पा आता. म्हणजेच गणेश चतुर्थीला पार्थिव गणपती बाप्पाची मूर्ती अनेक गणेश भक्तांनी आपल्या घरी स्थापित केलेली आहे. अनेक मंडळांनी स्थापित केलेल्या मूर्ती आहेत गणपती बाप्पाच्या. परंतु गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करावं, तो विधी काय आज आपण जाणून घेणार आहोत. गणपती भक्त कोण दीड दिवस आपल्या गणपती बाप्पा आपल्या घरी बसवतात, कोण पाच दिवस बसवतं, कोण सात दिवस बसवतं, कोण दहा दिवस बसवतं, परंतु विसर्जनाचा विधी जो असतो तो सारखाच असतो. आता प्रत्येक भक्ताला विसर्जनाच्या वेळेस पंडितच मिळेल म्हणजे ब्राह्मण मिळेल हे सांगता येत नाही. म्हणून तर आपल्या गणपती बाप्पाचं घरी विसर्जन कसं करावं किंवा नदीवरती, तलावावरती, विहिरीवरती कसं विसर्जित करावं गणपती बाप्पाला, त्याची रहस्यमय माहिती आज आपण जाणून घेणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं, गावरान पद्धतीनं. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. आवडला तरच लाईक करा आणि गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम गणपती बाप्पाची मूर्ती ही मातीची खरं असाव्या, कारण पार्थिव मूर्तीचीच पूजा करायला खरी मान्यता आहे. आणि मातीची जर मूर्ती असेल तर विसर्जनामध्ये कुठलीही आपल्याला अडचण येत नाही, निसर्गाची हानी होत नाही आणि गणपती बाप्पालाही ते आवडतं. तर चला जाऊ द्या, आपल्या पद्धतीनं आपण जी मूर्ती गणपती बाप्पाची आणली घरी त्या मूर्तीचं आपण विसर्जन कसं करावं ते जाणणार आहोत. तर सर्वप्रथम ज्यावेळेला आपण विसर्जन गणपती बाप्पा आपल्याला करायच्यात त्या दिवशी आपण अगोदर गणपती बाप्पाची सुंदर अशी आरती करायची, धूप दीप लावून चांगली आरती करायची ती मनापासून. आरती झाल्यानंतर गणपती बाप्पा रिद्धी सिद्धी म्हणजे दोन्हीच्या सुपाऱ्या आहेत, रिद्धी सिद्धी म्हणजे गणपती बाप्पाच्या पत्नी आहेत, या सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं बघा व्यवस्थित, गणपती बाप्पाला तिलक लावायचा आणि गणपतीच्या गळ्यामध्ये सुंदर अशी फुलाची माळ घालायची. आता फुलं आपल्याकडे माळ नसन, हार नसल म्हणजे तर फुलं वाहिली तरी गणपती बाप्पाला चालतात. आणि गणपती बाप्पाला प्रसाद दाखवायचा या आरती झाल्यानंतर. आणि हा प्रसाद म्हणजेच गोड नैवेद्य असला पाहिजे, गणपती बाप्पाला आवडतो. आणि विशेष सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पा आपल्या घरातून हलवण्याच्या अगोदर गणपती बाप्पाला दही साखर प्रसाद म्हणून दाखवायची, कारण दही साखर हे अतिशय उत्तम असते. कारण आपण पाहतो आपल्या बघा जुनी जाणकार माणसं आपण ज्यावेळेला घरातून बाहेर पडतो, त्या कामाला निघतो, त्यावेळेला दही आणि साखर आपली आजी आपल्या हातावरती देते, त्याचं मूळ कारण. तसंच गणपती बाप्पा हे आपलं दैवत आहे, आपला पाहुणा आहे, आपला आशीर्वाद देऊन जातोय. आणि म्हणून गणपती बाप्पाला दही साखर द्या. आणि गणपती बाप्पाची आरती ओवाळायची. जसं आपण बघा एखाद्या चांगल्या कामाला नाही गेलो ना का आरती ओवाळतात, तसं गणपती बाप्पाची आरती ओवाळायची आणि हात जोडून गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, मी एवढ्या दिवस आपली सेवा केली मनापासून, तुम्ही काय दीड दिवस असेल, पाच दिवस असेल, दहा दिवस असेल, तुमची स्थापना केली आणि मनापासून सेवा केली. माझ्याकडून काय चुकलं असेल, माझ्या परिवाराच्या सदस्याकडून काय चुकलं असेल तर गणपती बाप्पा माफ कर रे बाबा, तू दयावंत आहे आणि आमची ज्या मनोकामना आहेत सगळ्या मनोकामना तू पूर्ण कर. आमच्या जीवनातली संकट तू कमी कर. आम्ही हाती घेतलेलं कार्य सिद्धीस जाणार हे निश्चित, असा आशीर्वाद दे गणपती बाप्पा आम्हाला. अशी गणपती बाप्पाला विनंती करायची. आणि तुम्ही गणपती बाप्पाची मनापासून सेवा केली ना तर गणपती बाप्पा तुम्हाला नक्की मदत करणार. आणि याच्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती हलवायची आपण थोडीशी. नंतर रिद्धी सिद्धी कलस, म्हणजे ज्या स्थापनेच्या वेळी ज्या सगळ्या आपण वस्तू ठेवल्यात त्या वस्तू सगळ्या हलवायच्या थोड्या थोड्या. विसर्जनाच्या अगोदर गणपती बाप्पाला गुलाल लावायचा. आता गुलाल नसेल तुमच्याकडे तर सिंदूर लावला तरी चालतो. पहिला आपण कलस उचलून ठेवायचा बाजूला. आता आपण पाहणार आहोत की गणपती बाप्पाच्या समोर असणाऱ्या ज्या वस्तू आहेत काय करायच्या, अनेकांना प्रश्न पडतो. तर मित्रांनो, नारळ जो आहे कलशावरचा तो फोडून आपण प्रसाद केला ना तरी चालतो. प्रसाद सरळ वाटून टाकायचा. कलशातलं जे पाणी त्या कलशातल्या पाण्यामध्ये काय करायचं, एक फुल घ्यायचं आणि फुलांना आपल्या सगळ्या घरात पाणी शिंपडायचं, कारण ते जे पाणी अतिशय पवित्र आहे. नंतर सुपारी आणि पैसे बाप्पाच्या पुढे ठेवलेले ते आपण दुसऱ्या पूजेत वापरले तरी चालते, काही फरक पडत नाही. फक्त एक काम करायचे, कलशातलं जे पाणी तुम्ही तुळशीला घालायचं नाही, बाकी सगळ्या झाडांना घालायचं. आणि गणपती बाप्पाच्या समोरचा म्हणजे हातात असलेलं जे गुळ खोबरं आहे ते आपण प्रसाद म्हणून वाटून टाकायचं. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन करायला जाणार आहात, नदीत जा, विहिरीत जा, तलावात जा, त्या ठिकाणी तुम्ही विसर्जित केलं तरी चालतंय. आणि गणपती बाप्पाच्या समोरचा जो प्रसाद आहे तो सगळ्यांना वाटून टाकायचा, आपण खायचा. आणि विशेष सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पाच्या समोर जी तुम्ही दक्षिणा ठेवली ती दान करून टाका. एखाद्या मंदिरात दान करा प्रसाद म्हणून, किंवा गोरगरिबांना दान दिलं तरी चालतंय. आणि गणपती बाप्पाच्या समोरचा जो गणपती आपल्या घरातला तो मूळ जागेवर नेऊन ठेवायचा. आणि घरातल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूवरती पाणी शिंपडायचं फुलाने. कलशामधलं हे पवित्र पाणी तुमच्या घरातली सगळी संकटं निघून जाणार. आणि जे गणपतीच्या खाली जे तांदूळ आहेत ते तांदूळ तुमच्या घरातल्या धान्यात टाका, भरभराट होणार, बरकत येणार. आणि नंतर विसर्जनाला जाताना मूळ जागेवरून गणपती हलवायचा आणि थोडासा पुढे आपल्या घरात केळाच्या पानावरती ठेवायचा. ध्यान देऊन ऐका. आणि नंतर गणपती बाप्पाला घ्यायचा हातात आपल्या किंवा डोक्यावर घ्या आणि संपूर्ण घरात तुमच्या गणपतीला फिरवायचं, कानाकोपरा.
कारण गणपती बाप्पाची एवढी ताकद आहे की तुमच्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी निघून जाते त्यावेळेस. आणि ज्या वेळेला असं आपण गणपती बाप्पाला फिरवतो आपल्या घरात, त्यावेळेला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा त्या ठिकाणी आपण घोषणा द्यायचा, आवाज द्यायचा.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
तुमची मूर्ती जर मातीची असेल, शाडू मातीचं, तर तुम्ही घरी विसर्जन करू शकता उत्तम प्रकारे. मी सुद्धा स्वतः माझ्या गणपतीचं घरीच विसर्जन केलं, मातीचा गणपती. आता घरातला गणपती कसं विसर्जन आपण पहिलं पाहू. तर सुंदर एका टपात पाणी घ्यायचं, स्वच्छ पाणी टपात घ्या, बादली असेल, मोठं भांडं असेल त्यात घ्या, थोडीशी हळद टाका, फुलं टाकायची, फुलांच्या पाकळ्या आणि थोडंसं तांदूळ टाकायचं आणि टपाजवळ गणेशाची त्या ठिकाणी आरती करायच्या परत टपाजवळ आणल्यानंतर आणि गणपती बाप्पाचं त्या टपामध्ये विसर्जन करायचं. तीन वेळा बुडवायचं आणि तिसऱ्या वेळेला गणपती बाप्पा त्या ठिकाणी टपात विसर्जन करायचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत राहायचं. पुढच्या वर्षी लवकर या, अगदी आनंदात की आम्हाला बुद्धी द्या पुढल्या वर्षी लवकर आणण्याची. त्यावेळेस अशीच गणपती बाप्पाला आपण प्रार्थना करायची. आता तुम्ही नदीवर गेला असाल किंवा विहिरीवर गेला असाल तर त्या ठिकाणी असंच करायचं. काठावरती आरती करायची पहिली आणि हात जोडून मनापासून गणपती बाप्पाला त्या ठिकाणी प्रार्थना करायची. हे फार महत्वाचं आहे. पुढच्या वर्षी लवकर या असं आपण गणपती बाप्पाला त्या ठिकाणी सांगायचं, विनंती करायची. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया ह्या घोषणा आपण त्या ठिकाणी द्यायचा. नदी, विहीर ज्या ठिकाणी तुम्ही गेला त्या ठिकाणी गणपती बाप्पाला तीन वेळा डुबकी द्यायची. तिसऱ्या वेळेस गणपती बाप्पा त्या ठिकाणी विसर्जन करायचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा घोष त्या ठिकाणी चालू ठेवायचा, कारण गणपती बाप्पाला फार आवडतो.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि जे काय खाण्याचं सामान असेल, आपलं शिल्लक राहिलं असेल काय, तर नक्की आपण त्याची पोटली बांधा आणि त्या पाण्यामध्ये विसर्जित करा, कारण पाण्यामध्ये असणारे जीवजंतू तो प्रसाद नक्की खातील. तर मित्रांनो, जर घरी गणपती बाप्पा जर विसर्जित केला असेल आपला, त्याची जी माती एखादी कुंडी आणा, त्या कुंडीमध्ये ती माती टाका, त्यात थोडीशी काळी माती मिक्स करा आणि त्या ठिकाणी झाड लावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे गणपती बाप्पाचं आपण घरच्या घरी विसर्जन करायचं. तुम्हाला कुठल्याही पंडिताला बोलवायची गरज नाही, कारण जुनी जाणकार लोक आपल्या अशीच गणपती बाप्पाची सेवा करत होती. कारण गणपती बाप्पा हा भक्तीचा भुकेला आहे हो. मनापासून जर भक्ती असेल तर गणपती बाप्पा तुम्हाला नक्की पावणार, तुमच्या जीवनातली संकटं नक्की दूर करणार, तुम्हाला चांगली सद्विवेक बुद्धी त्या ठिकाणी देणारा गणपती बाप्पा आहे. कारण चौसष्ट कला आणि चौदा विद्यांचा अधिपती येतो. त्यामुळे मनापासून सेवा करा आणि अशीच गणपती बाप्पाची तुम्ही विसर्जन करा. आणि पुढल्या वर्षी एक संकल्प करा मित्रांनो, कितीही मोठी मूर्ती असली आणि कितीही छोटी असली तर छोट्या मूर्तीसुद्धा देव असतो. त्यामुळे एक संकल्प करा, छोटीशी मूर्ती आणा, परंतु मूर्ती ही मातीची आणा, त्याला आपण पार्थिव मूर्ती म्हणतो. आणि याच मूर्तीला पूजा करण्याचा मान आहे बघा. आणि गणपती बाप्पाला हे आवडतं. हा संकल्प करा. मोठी मूर्ती, प्लास्टर ऑफ पॅरिस अशा प्रकारच्या मूर्त्या अजिबात आणू नका. छोटीशी मूर्ती आणा, गणपती बाप्पाची मातीची आणा आणि संकल्प करा नक्की अशीच मातीची मूर्ती आणा आणि निसर्गाचा समतोल राखण्यासाठी मदत करा. कारण मित्रांनो, निसर्ग हाच परमेश्वर आहे. आपला हिंदू धर्म झाडं, पानं, फळं, फुलं यालाच आपण देव मानतो बघा, आणि याच्यातच खरा देव आहे. सुंदर अशी माहिती आवडली तर लाईक करा आणि गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.